Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचावन्न सहासष्ट बावन्न.
देवगड तालुक्यातील वानिवडेमधील उबाठाचे कार्यकर्ते रमेश श्रीधर प्रभू, ग्रामपंचायत सदस्य चेतना महादेव बामणे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत बामणे, दत्ताराम कोतेकर, गणपत प्रभू, सुहास प्रभू, संतोष घाडी, सुनील मुळीक, भालचंद्र बामणे, रवींद्र बामणे, रामदास मासिये, प्रदीप घाडी यांनी आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपाचा झेंडा हाती घेतला. आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं असून त्यामुळे वानिवडे गावातील ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी आमदार नितेश राणे, अमोल तेली, बाळा खडपे, बापू घाडी, सरपंच सुयोग घाडी आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
तर आता विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुलही वाजेल. आपला मात्र आपल्या या मतदारसंघात दमदार असे पक्षप्रवेश सुरू आहेत. आज वानिवडे गा गावातही पक्षप्रवेश झाला आहे. नेमकं काय आश्वासित केलं या सर्वांना?
बघा, वानिवडे गावामध्ये आलेले हे जे काही शिवसैनिक आहेत, त्या पक्षातून जे आलेले कार्यकर्ते आहेत, विकासाची अपेक्षा घेऊन आमच्याकडे आलेले आहेत. तर आता तुम्ही त्यांना बोलताना पाहिलं असेल, काही महत्त्वाची विकास कामं धारबंधाऱ्याची असो, रस्त्याची असो, त्यांची ती व्हावेत या दृष्टिकोनातून आणि या विचारातून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. शेवटी कुठे ना कुठेतरी अगोदर त्यांच्या अपेक्षा भंग झाल्या होत्या आणि आता सन्मान्य राणेसाहेब स्वतः या खासदार या मतदारसंघाचे खासदार आहेत. आमचे पालकमंत्री म्हणून रवी चव्हाण साहेब बांधकाम मंत्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये निधी या जिल्ह्यामध्ये येते आहे आणि आमदार म्हणून गेली दहा वर्ष या सगळ्यांच्याच आशीर्वादाने सहकार्यामुळे मी काम आणि विकास या भागाचा करू शकलो. म्हणून हे सगळे जे माझे जे नवीन सहकारी आहेत यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द मी त्यांना ह्या प्रवेशाच्या निमित्ताने दिलेला आहे. शेवटी त्यांच्या गावाचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या वाडीचा विकास झाला पाहिजे, हाच त्यांचा एकमेव हेतू आहे आणि म्हणून त्यांना त्यांच्या शब्दाला पूर्ण करण्याचं काम यापुढे आम्ही निश्चित पद्धतीने करू. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना पूर्ण पद्धतीने मान सन्मान मिळेल, त्यांना ताकद मिळेल, एवढा विश्वास ह्या निमित्ताने त्यांना दिलेला आहे.
साहेब, अजून एक महत्त्वाचा खरं तर प्रश्न या भागातला तो म्हणजे वानिवडे मोंड हा पूल पूल बरीच वर्षाची मागणी आहे. आपण कशा पद्धतीनं आता ही मागणी सत्यात उतरेल?
बघा, मूळ तो प्रश्न आता शेवटच्या टप्प्यामध्ये सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आलेला आहे.
मँग्रोव्हचा फार महत्त्वाचा प्रश्न विषय त्याच्यामध्ये अडचण होती, त्याच्यातून पण मार्ग काढून आता शासन दरबारी आम्ही नव्वद टक्केपर्यंत तो विषय आणलेला आहे. कुठल्याही क्षणी त्या संबंधित नोटिफिकेशन निघेल आणि त्या पुलाचा मार्ग मोकळा होईल. म्हणून मी विश्वास देईन या भागाच्या जनतेला की लवकरात लवकर तो प्रश्न सुटेल आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येऊ, एवढं विश्वास ह्या निमित्ताने देतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.